तांदूळ निवडते. मगाशी झाली भांडी घासली, भांडी केली. भांडी मड्याला.
भांडी घासली तरी तिथंच पडणार आहे सारखी.
एक दिवस सुट्टी नाही की एक दिवस आराम करावा असं आहे का?
रात्री निवांत घासली म्हणून तर इथं होता.
खाली भांडी भांडी भांडी. कामवाली बाई पडून जायची राडा बघून. कशाला ह्यांच्यात कामाला यायचंय म्हणून बाया, एवढी भांडी असतात का कोणाच्या?
आता बोललो असतो.
डोक्यातच फोडीन ही ताट तुझ्या तर बघितलं तर तिथनं.
आमच्या डोक्यात पडून आम्हाला मारून टाक.
तीच करणार आहे एकदा. खेळखंडोबाच करून ठेवते तुमचा सगळा. ही काढून टाका, तुम्हाला म्हणलं की हे टाकायचं.
हा, आता ते टाकायचं काय काढून तर बाजूला.
आणखी जरा तांदूळ काढून घे का राबडीचा. दळण बाबा.
आम्हाला शिवाय तुमचं काय आहे? हा?
दलिंदरी.
हो ना.
हा, खायला मरती काही हे नको ते नको.
तुला खाते का? हो ना.
खाते का तुम्ही ना?
तू खाते का?
माझं नको सांगू, मी खाऊन बसली आता, ती खाल्ले का होते.
तुला खाणं म्हणतो तू. काय काम कशी?
माझं नव्हतं पोट, माझं एवढं शाकाहारी.
हा, तेच सांगितलं.
कसं तरी जगती जीव बघितलं 2-4 दिवस आता.
स्वतः खायना आणि तुझ्या नाव ठेवते. जशी श्रावणी लागली तशी पोट मार आहे.
पोटच भरणा कसलं माझं, मला अक्षरशः रडाई होते. नाही तर शाकाहारीचं तोंड महिना महिना बघत नव्हतं.
बघा, शाकाहारी खायचं. हाय फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता मॅडमला कसं होतंय, आता शाकाहारी श्रावण पाळायला म्हणलं की असं असतंय मॅडमला. शाकाहारी जात नाही मॅडमला आमच्या. हो का, कशी चिडचिड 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 करते. हां, बोल की आता. लाईव्हवर आहे आता आपण, आपला आवाज ऐकला आहे सगळ्यांनी.
हे?
<laughs> लाईव्ह चालूच होता आहे का नाही? हे बघा कशी करते बघा. बोल की आता.
काय?
काय बोलू म्हणजे कशा म्हणजे? हो.
मी आपली अशीच करत होते.
मी आपली अशीच करत होते. काय करत होते अशीच?
करत होते पची वजी.
अशी अशी
तर कोणी बोलूच नका तो चिंता
चुंब
काय का
अजिबात बोलू नका खायच्या बाबतीत डोळा उठतो.
अरे टकले कपके.
थोडासा फाटतोय.
हम्म. फाटते वाटतं चित्र आहे मग आता काय झाले कोणास ठाऊक. हम्म? ते कुठे हलतोय का?
नाही.
हलतोय का नाही दीदी? थांबा जरा.
हलतोय बघतोय.
जेवली का तू?
नाही जेवली.
का?
आयो
हां, का जेवली नाहीस तू?
नाही जेवली.
आवडेच नाही म्हणून ना? हां, रताळे जेवाच्या नावाने बॉम्ब. हां,
नाही का खातोय?
काय नाही दाखवत. हे बघा बघा, हे एक इकडे काय असलं. बोल की आता.
काय बोलणार, माझं डोकं फिरवलंय दोघांनी, तिकडेच उलटा.
हां, लाईव्हवर आहे आता, बोल.
बोलती की का भीती का काय?
भीतीस तर. हां हां,
काय संबंध भ्यायचा माझा? हं? कशी नाचकी दोघं बी हाय ती.
बोल आता. काय नाचकपणा केला आहे?
बरं नसलं तरी उठून घालावं लागतं ह्यांना गिळायला. काय करायचं काम? काय अवतार तर डुकरा नाही दिसतोय.
मी काय नको म्हणतोय तो.
काय हो, कसला अवतार घेतलाय माझा तुम्ही? तुम्हाला काय कळतं का नाही जरासं? बोल बोल बोल, तुमचं तोंड दाखवा की.
मी तर
माझं कशाला दाखवतोय?
हा आहे का? का
पेटमुळे ती असं वाटतंय झोपत न उठली पण काम करून बसली हो. त्या पोरीने एक वैताग दिला आणि बापाने एक वैताग दिलाय. सुट्टी असली की माणसाला असं वाटतं बरं वाटतं सुट्टी असल्या, पण लय वैताग देते ते.
काय नाही माहीत लागलेलं आम्ही बरं का.
हो दिलाय. स्वतः आंघोळ पांघोळ करून टाकाटक आहे.
का तर का तर पोरगी नाही जेवली नाही म्हणून माहीत लागली.
तिच्यात नडवच पाहिजे ती. बघा कशी देते आता.
दीदी अहो, काय म्हणते मम्मी तुला?
हा.
नाही उपाधी येणार आता मम्मी तुझ्या. हम्म? कसं असतं रविवारचं म्हणलं की सारखी भांडणच करत असते.
ओ
हां, जेवली का तू? का जेवत नाही? मम्मीला सांग. हा, मम्मीला सांग की का जेवत नाही ते.
त्याला असं जास्तच माझं असतं.
ज्याला नसतंय ते
चांगलं का गुटू गुटू खात.
कुठं कुठं खाताय नाही ते का खात नाही कोणास ठाऊक. काय जेवत नाही का तिथे? हा, मम्मीचा नुसता मार खाते नुसता.
मारायचंय, मारलं नाही, मारायचं.
नाही मारलं बाई.
नाही मारलं, मारायचं.
मार चांगली चांगली बडवीला.
तर बाकी आता कशी करते बघा की, माझं होऊ दे तरी कसं
कशी बघते मांजरा नाही का, डुकून बघते हळूच. ए मांजरा, मांजरा, ए मांजरा. झालं का सर्वांचं जेवण? आमचा नाश्ताही झाला, चहा झाला, नाश्ता झाला सकाळीच. आमचा नाश्ताही झाला, चहा झाला, नाश्ता झाला सकाळी. आता जेवण करते साक्षी, मस्तपैकी जेवण बनवते. जेवण बनवते. काय असतं तर ते श्रावणी धरस तर तिला चेन नाही पडत. काय असतं तर ते श्रावणी धरस तर तिला चेन नाही पडत. एकदा श्रावणी सुटला ना चिकन मटन मग आणायचं बघ. एकदा श्रावणी सुटला ना चिकन मटन मग आणायचं बघ. अहो आल्या मॅडम, आल्या फ्रेश होऊन आल्या मॅडम. कंटाळा आला तिला आता काय. हा
पाचवीला पुजलंय माझ्या नशिबात काम काय बोला नाही.
जरा नाही नाही, बोल बोल. धर मम्मीला दे, धर जा आमच्याकडे दे. धर मम्मीला दे, धर. धर. बरं राहून दे, नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. सगळ्यांना बाय. नको ना, बर.
काय बोलू?
नको ना. मम्मीला दे. अगं मम्मीला दे.
हा.
नाही मारत, जा.
मारते माझ्यावर नाही
जा म्हण, जा मग. तू ऐकत नाही, ह्याचा परिणाम मारते. तुला जा म्हणते तर जात नाही. अगं पण असला का तुझा?
ही एवढा ड्रामा करते ना पोरगी. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? इतका ड्रामा करते, बापाच्या वर ड्रामेबाज निघाली पोरगी. आंघोळ केली पण तोंडाला पावडर लावायचं सुद्धा वार्ता नव्हती. पीठ मळलं, ही केलं तरी तसंच. इतकं ही पिंपल्स कशाने आलं काय कळलं नाही. ही सगळं पूर्ण तोंड भरलंय, ज्या दिवशी सुजलेलं का नाही तसं. पावडर लई दिसती लावल्यावानी, पण नाही एवढी लावली बरं का मी. फुटली, वल्ल्यात लावल्यामुळं पावडर फुटली बरं का. खोटं सांगत नाही, ही दोघं लय ड्रामेबाज आहेत. ही जी बसल्यात का नाही ही दोघं लय ड्रामेबाज आहेत. हो का ही आणि हे. काय तुम्हाला सांगायचं, नाटकं करतात ती नुसती.
काय नाटकं केलं ते आम्ही, हा?
अहो, लय छपरीपणा करतात अहो, काय तुम्हाला सांगायचं. पण मी काय बोलती का नाही, माझं कसं असतंय माहिती आहे का, मी तडकी फड बोलती ना, त्याच्यामुळं माझं असं तोंड दिसतं बोलल्यागत, पण सिरियसली लय छपरी आहे ती दोघं जणी.
बरं असलं तर लय चालेल.
ते शेपूची भाजी आहे का, येतंय का असं पीठ मळाय? नास नको चपात्या म्हणून एवढंच पीठ मळलं मी, नाही जास्त ही काही करणार बाबा. ही शेपूची भाजी पोरीला खायचं असं खायला उपाशी राहील, कारण पडू द्या तिकडंच. हो काय ठेचा केलेला आहे कालचा, कसं आहे ठेचा, उघडला की वासच आला खमंग लसणाचा. आता 2 मिनिटात लसूण सोलते बघा. Hi, hello, how are you? कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? असायलाच पाहिजे. ही बघा, हिला लय हाणणार आहे, हिला. हिला काय माहितीये का, हिला ना खायला नको वाटतं नुसतं कॅमेरा. ही सोडते कॅमेरा, सोड. हे. हा. अहो खोटं नाही सांगत, कुणाच्या घरात एवढ्या भाज्या नसतील एवढ्या आमच्या घरात असतात. आता शेपूची भाजीचं जाऊ द्या, डाळ भात करायचा आहे आता मला. रोजचा डाळ भात असतो. मी कंटाळली त्या डाळ भाताला. मला असं वाटलं शाकाहारी कशी काय माणसं खात असतील काय माहीत बाय. मला तर प्रश्नच मोठा पडलाय की जी माळकरी लोक आहेत कशी काय खात असतील, काही करून खात्यात. आपल्याच्याच नरड्यात कसं जात नाही. अक्षरशः काल तर ना ह्यांनी पार्सल आणलेलं होतं, आहे का नाही हो? ती माझी फ्रेंड आहे ना, त्यांचं दुकान आहे ना एकविरा म्हणून तिथं, तर तिथनं आणलेलं होतं त्यांनी पार्सल शाकाहारी भात का पुलाव, पुलाव आहे का नाही का दम बिर्याणी काय होतं ती, दम बिर्याणी, त्यात सगळंच होतं, व्हेज का?
व्हेज दम बिर्याणी.
व्हेज दम बिर्याणी खूप सगळं छान टेस्ट, इतकी टेस्टी होती का नाही, अक्षरशः आजारी माणसाला चवच येईल अशी टेस्ट होती, भारी वाटत होतं. पुरीने एक घास सुद्धा खाल्ला नाही माझ्या. मग डाळ भात होता तीच गरम केला आणि तीच दिला तिला मी. मग काय करू? मग ह्यांच्या बिना रड्यात जात नव्हतं, मग ह्यांनी ठ्याचा केला, खावा करून. काय करू मी तरी? ती करू का तर नको, ती करू का नको. परवा दिवशी चिकन आणलेलं ह्यांनी 60 रुपयाचं, तर ती चिकन आहे का नाही, इथं काय झालंय असं खड्ड्यात पडलंय इथं तर. तर ती चिकन अजूनपर्यंत पडलंय. तुम्हाला मी आता ती चिकन दाखवलं असतं. कुठे ठेवलं होती चिकन?
कुठं आहे बाबा
टाकून दिलं बाई.
चिकन तर आहे का आता?
काय केलं ह्यांनी काय माहीत बाय, टाकून दिलं काय केलं. मी भांडी घासली ती, पण मला ताटच दिसलं नाही ती दोन्ही बी. भांड्याचा ढीगच घासलाय. रविवार म्हटलं की ह्यांना सुट्टी पाहिजे, मला नाही. मी नुसती कामवाली बाई, बराबर मी व्हिडिओ काढलाय तो कामवाली बाईचा आहे. कुठले जगात कुठली अशी स्त्री आहे की तिला सुख आहे, मला एवढंच सांगा फक्त. आपण खरंच ती असेल ना तर सुखी समाधानी लय भारी वाटेल मला पण, कारण कोणतरी सुख आहे, मी नसली तरी असं वाटतं मला. आणि ह्या माणसाला नुसता मोबाईलचा जाळ करायचा बघा असा.
पप्पा पायकडे कोण?
दिसलं का?
हा हा.
कुठं दिसला तरी सडका चांगला ह्याला, आहे का? निभार दिसला की कुठं बी सडका ह्याला, बरं वाटेल व्हायचं. ही सडका चांगली कुठं दिसली तर शाळेत. हा चांगली सडका, ही जेवत नाही म्हणून सडका हिला. आणि त्यांच्यापेक्षा डबल मला सडका. कारण का
सगळ्यांची मैत्रिणी.
मग आता पिठमुळे बसली का आता चपात्या लाटायच्या, पण नाही हिच्या पप्पांकडे आता टार्गेट जेवायला दीदीला चारायचं, त्यांच्याकडे देणार आहे आता मी तिला चारायला. आता होईल भात माझा गरम गरम तूप टाकून केलेला आहे बघा. तर या सर्वांनी खायला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. सगळे झोपलेत का काय तेच कळेना, आज कोणच ऑनलाईन दिसत नाहीये.